इंडोनेशियाला जायला निघालो आहे, थोडं घाईमध्येच निघालो आहे. उद्या होती फ्लाईट, पण त्यांनी थोडा प्रॉब्लेम झाला फ्लाईटचा, तर आजच अर्जंटमध्ये निघायला लागले. थोडी धावपळ झाले. आज गर्दी पण भरपूर आहे एअरपोर्टमध्ये, आतमध्ये पण नाही गेलो आतमध्ये. तर थोडं दाखवतो आजचा प्रवास. सो एअरपोर्ट आहे. इकडे खाण्याच्या वगैरे वस्तू आहेत ना, भरपूर महाग आहेत. तर स्वस्तामध्ये काय पाहिजे असेल तर हे आहे वेंडीमॅन. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये थोडं थोडंफार तुम्हाला स्नॅक भेटून जाईल. बाकीचं काही तिथून खरेदी करायला भरपूर महाग आहे, भरपूर महाग आहे, डबल टिबल प्राईज आहे. बाहेर थोडी रश जास्त आहे, पण आतमध्ये एवढं जास्त गर्दी नाही एअरपोर्टमध्ये. नाही होत आहे ना, मॅन्युअल करतोय. लास्ट एंडला बुकिंग केली तर काय होणार आहे स्कॅन.
हा वाटत पाहू आता तिकडे जाऊन उद्या आराम होऊन जाते, एवढं काही नाही, परवा आहे.
शेवटी बसलोय फ्लाईटमध्ये. इथे आम्हाला मिलचं ऑप्शन नाही दिले, कारण का लास्ट मिनिट बुकिंग केले. माहीत नाही जेवायला भेटेल की नाही.
मस्त बिलकुल पहिली शेक.
घरातून पुरणपोळी आणलेली आहे, जर का नाहीच भेटलं तर जेवायला तर पुरणपोळी खायची.
हो का? हा, लल्ला दादाचा आला होता फोन मला. मगाशी.
एअर इंडिया आणि बाकीच्या एअरलाईनचा फरक. इयरफोन पण दिलाय आणि त्याच्यासोबत बघा कंट्रोलर दिलाय, दाखवतो तो काढून. इथे सीट सीटच्या इथे आहे, हे बघा रिमोट कंट्रोल टीव्हीचा आणि पाठीमागे मोबाईल वायर आहे आणि परत ते सेट करायचं.
वर कर.
सोबत
हा, ठीक आहे. हो
विमानामध्ये बसले सर्व. आता बहुतेक फ्लाईट खाली आहे वाटतं, मोठी फ्लाईट आहे, पण पॅसेंजर नाही जास्त. तर आणि इकडे मुंबईमध्ये पडतोय पाऊस, बऱ्यापैकी पाऊस आहे. ह्या एअरलाईनची सर्व्हिस बरीच चांगली आवडते. म्हणजे अजूनपर्यंत फ्लाईट चालू पण नाही झाले, तरी पण तो एअर हॉस्टेसवाले आहेत ते येऊन विचारून गेले की स्पेशल फूड सांगितलेलं म्हणून. तर आम्हाला तर सांगितलेलं बोर्डिंगच्या टायमाला, पासिंगच्या टायमाला की तुम्ही इथं मील भेटणार नाही म्हणून तुम्हाला, पण बघूया आता, चांगलं आहे भेटेल म्हणून बोललं आहे, आता बघूया. काही लॉंग जर्नीची फ्लाईट आहेत ना, तर भूक तर लागणारच आहे. चार पाच पाच सात किती पाच तास आहे नाही, पाच तासाची फ्लाईट आहे, तर काय नाही ते खाणार, सहा तास आहे.
आज सहा तास आहे. साडेपाचला पोहोचणार आहोत, साडे अकराला सहा तास.
हां बरोबर, तर पाहिजेच पाहिजे काय नाही खायला.
तुम्ही ब्लॉगिंग केलं.
स्पेस बघा किती आहे, स्पेस आहे. मी एवढे पूर्ण पाय स्ट्रेट केलेत.
नाही, डोकं लावलं
एकदम मस्त, एकदम जोरात आहे ना भाऊ, काही दिसत नाही.
पावसामुळे काही दिसत नाही.
थाय एअरवेज मधलं जेवण आलंय, इंडियन मेडच आहे, बरं आहे. नान होती याच्यासोबत आणि करी बरोबर खायची. हे दिसत असेल कमी क्वांटिटी, पण एवढं सर्व खाल्ल्याच्या नंतर पोट फुल होतं. फ्लाईटमधली लाईट आता बंद केली आहे आणि जेवण वगैरे झालंय. तर फ्लाईट आहे ना पूर्ण रिकामी आहे. आता ह्या पूर्ण तीन सीटवर आडवा होणार आहे, झोपणार आहे पूर्ण दोन अडीच तास. बँकॉकला उतरलो आहे आता, काहीतरी जवळपास तिकडचे साडेपाच सहा झाले, इंडिया टाईम काहीतरी साडेचार झाले. थोडंफार फिरूया एअरपोर्ट, थोडं आहे टाईम आपल्याकडे भरपूर, दोन तीन तास आहेत, तर आपण फिरूया एअरपोर्ट बँकॉकचा. काय काय प्लेसेस आहेत ना ह्या एअरपोर्टवर, एकदम मस्त बनवलेलं आहे. ते बसायला स्पेस वगैरे बनवलं आहे, खतरनाक मस्त आहे.
हे एवढं मोठं झाड आहे आणि ते आहे बघा कशावरती ठेवलं आहे, बघा कशावरती स्टँडवरती ठेवलं आहे पूर्ण. त्याची मुळं वगैरे पण बाहेर आल्यात. हे पद्धतीने साफसफाई करायला रोबोट ठेवलाय, फिरतोय बघा, स्वतःच फिरतोय एकटा. पूर्ण खाली आहे एअरपोर्ट. आमची आधी तिकीट काढलेली ना ती मलेशिया एअरलाईनची होती मंगळवारची, तर यांनी ती कॅन्सल करून सोमवारची केली. ती था थाय एअरलाईनची केली. तर थाय एअरलाईनची फीडबॅक तर खतरनाक होता, मस्त होती फ्लाईट, फूड पण चांगलं होतं आणि जे स्पेस वगैरे होतं मस्त होतं ते. हे कंटाळा वगैरे काय नाही आला, एकदम व्यवस्थित स्पे स्पेशियस होता. पाठीमागे माझ्यासोबत आहे, बसला आहे आरामात. थोडा जवळपास एक दीड तास आहे थोडं. ह्या एअरपोर्टवरती आलो आहे बँकॉकच्या. त्याचं नाव आहे, याचं ए एअरपोर्टचं नाव काय रे? सुवर्णभूमी. सुवर्णभूमी. इकडे मोस्टली आहेत, इकडे स्टॅच्यू वगैरे आहेत तिथे पाठीमागे. ते हिंदू कल्चरचेच आहेत तिथे पाठीमागे असतील ना, दिसत असतील, हिंदू कल्चरचेच मोस्टली आहेत तिथे स्टॅच्यूज वगैरे. बँकॉकवरून आता चाललं आहे जकार्ताला, इंडोनेशियामध्ये. मुंबईमध्ये तर पाऊस होताच, बँकॉकमध्ये पण टेक ऑफ करताना पाऊसच आहे जोरात. इंडोनेशियामध्ये आलो, जकार्ता. थोडीशी प्रोसेस असते ती इमिग्रेशनची, नंतर बॅगेज वगैरे सर्व करूया, नंतर मग भेटूया टॅक्सीमध्ये. टाईम जाईल जवळपास अजूनपर्यंत एक दीड तास जाईल बाहेर पडता पडता.
खूप टायमानंतर बाहेर पडलो आहे एअरपोर्टच्या. टॅक्सी घेऊया आधी.
Yeah. <laughs> So why don't you choose the premium one?
What's the difference between that premium and
Uh, the price and the kind of car. It's a different car and different price.
okay okay
Yes. This is the West Jakarta.
West?
West.
Yes. And we are heading towards
Mm, you're going to south, right?
south.
Border with the center Jakarta.
Okay. We will cross the Central Jakarta.
Uh, yeah, the border of the south and center.
Okay.
These are the districts like South Jakarta.
Yeah. Yeah, south and east and north and central and south. Yeah.
ते पलीकडे दिसतंय ते ट्रेनचं स्टेशन आहे, लोकल ट्रेनचं.
This is the central.
Okay. अपार्टमेंटला बघायला वाजले तीन, साडेतीन. शेवटी भेटले, रूम भेटले. थोडा आराम करूया, जाऊया आतमध्ये, दाखवतो. फक्त इवनच नंबर आहेत, मधले नंबरच नाही. <laughs> One two one three five गायब आहे. कॉल आलेला, जायचं आहे परत मीटिंगला. आले आले. मला बाहेरचा लुक दाखवतो. हे ट्वेंटी एट फ्लोअरवरती आहे. किचन पण आहे, सर्व आहे इकडे. बेडरूम आहे. दुसरा व्हिडिओ बनवेनच, ते पूर्ण सर्व डिटेल, आजूबाजूचा परिसर वगैरे सर्व दाखवतो इंडोनेशियाचा. धन्यवाद.